राजुरा काँग्रेसच्या वतीने खासदार राहुल गांधींचा वाढदिवस उत्साहात, उपजिल्हा रुग्णालयात फळांचे वितरण. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार सुभाष धोटे यांच्या श्रीराम मंदिर राजुरा जवळील जनसंपर्क कार्यालयात केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तर उपजिल्हा रुग्णालय राजुरा येथे रुग्णांना फळांचे वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार सुभाष धोटे म्हणाले की, आपले नेते खासदार राहुल गांधी हे दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत काँग्रेस पक्षाच्या बळकटीसाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. भारत जोडो पदयात्रेच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न समजून घेत त्यांनी अतिशय कणखरपणे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस तथा इंडियाच्या माध्यमातून मोठे यश मिळवून दिले आहे. येणाऱ्या काळात आपण सर्वांनी अधिक परिश्रम घेऊन आपल्या क्षेत्रात तसेच जिल्ह्यात काँग्रेसच्या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघात विजय निश्चित करून महाराष्ट्रात एक महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करण्यासाठी सज्ज व्हायचे आहे. खासदार राहुल गांधींचा 5 न्याय्य हक्कांचा संदेश घरोघरी पोहोचवून जनसंपर्क, जनसंवाद आणि जनसेवेला प्राधान्य द्या, असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले.